नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की आता राज्यातील जे शेतकरी आहेत, त्या शेतकऱ्यांसाठी खुशखबर आलेली आहे. म्हणजेच की आता राज्याचे जे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी एक मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. म्हणजेच की आता राज्यातील जे शेतकऱ्यांसाठी राबवली जाणारी स्वर्गीय गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सानुग्रह अनुदान योजना ही योजना आता महाडीबीटी पोर्टलच्या माध्यमातून राबवली जाणार आहे. म्हणजेच की आता शेतकऱ्यांना करायचे अर्ज त्यांच्या अनुदानाच्या वितरण प्रणाली ही महाडीबीटीच्या माध्यमातून पार पडली जाणार आहे. म्हणजेच की आता राज्यातील शेतकऱ्यांसाठी अपघात विमा योजना राबवली जात होती. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा व योजना ही योजना सरकारच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेली होती. दोन हजार सतरा पासून सुरू असलेल्या या योजनेमध्ये शेतकऱ्यांना विम्याचा लाभ मिळणं अतिशय मुश्किल झालेलं होतं आणि याच पार्श्वभूमीवरती ही योजना बंद करून राज्य शासनाच्या माध्यमातून स्वर्गीय गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सानुग्रह योजना ही राबवण्यासाठी मंजुरी देण्यात आली. म्हणजेच की त्या विमा योजनेच्या विमा कंपन्यांच्या माध्यमातून राबवली जाणारी ही योजना बंद करून शासनाच्या माध्यमातून सानुग्रह अनुदान देण्यासाठी सुरुवात करण्यात आली आहे. शेतकऱ्यांचा जर मृत्यू झाला, त्यांच्यामध्ये अपघाती मृत्यू असेल किंवा सर्पदंश असेल किंवा काही कारणांमुळे शेतकऱ्यांचा मृत्यू झाला तर शेतकऱ्याला अपघात झाला तर त्यांच्यामध्ये दोन्ही हातपाय रिकामी झाले तर डोळे निकामी होत असते, अशा प्रकारचं अपंगत्व आलं तर त्यासाठी शासनाच्या माध्यमातून सानुग्रह अनुदान दिलं जातं. हीच योजना ऑफलाईन पद्धतीने राबवली जात होती. शेतकऱ्यांचे जर काही अपघात म्हणजेच की झाले तर शेतकऱ्यांना काही मृत्यू झाले तर वारसाला पुढील अर्ज प्रक्रिया पार पाडणं अतिशय अवघड बनून जात असतं. म्हणजेच की आता कागदपत्र दिली तरी त्यांना पुन्हा त्रुटी कसल्या म्हणजे असली सांगतात ते शेतकऱ्यांना समजणं, त्यामुळे असेच प्रस्ताव पडून राहतात व शेतकऱ्यांना वारसदारांना मिळत नव्हता किंवा एखादा शेतकरी अपंगत्व झाला तर त्यांच्या शेतकऱ्याला म्हणजे अनुग्रह अनुदानाची रक्कम मिळण्यासाठी खूपच मुश्किल होत होतं. या सर्व बाबी लक्षात घेऊन आता उपाय निघणार आहे. शेतकऱ्यांना या योजनेच्या अंतर्गत आता अर्ज करणे अतिशय कागदपत्र अपलोड करणे असेल किंवा काही निवड करणं असेल अतिशय महाडीबीटी फार्मर स्कीमच्या माध्यमातून पार पाडली जाणार आहे. ज्या माध्यमातून ऑनलाईन पद्धतीने करणार आहे, ऑप्शन या ठिकाणी दिलं जाणार आहे. यांच्या माध्यमातून कशा प्रकारे अर्ज केला जाईल, पुढील प्रकारे राबवली जाणार आहे व सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. तात्पर्य म्हणजेच की ही योजना जर कशा प्रकारे राबवली जाणार या अंतर्गत आता अनुदान दिले जात आहे. म्हणजेच की आता अशा पात्र होता राज्यातील कोणते लाभार्थी यांच्यासाठी पात्र पात्र राबवतील म्हणजेच की सविस्तर माहिती घेतलेली होती. धन्यवाद.